Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
कोतवाली पोलिसांच्या ताब्यातून सराईत आरोपी पसार. महिला वकिलाच्या घरात घुसून त्यांना मारहाण करत घरातील सोन्याचे दागिने, रोख रक्कम आणि मोक्का कोर्ट केस कामकाजाचे मूळ कागदपत्र असा एक लाख ब्याण्णव हजार सातशे रुपयांचा ऐवज पळवणारा सराईत आरोपी जिल्हा रुग्णालयातून कोतवाली पोलिसांच्या ताब्यातून पसार झाला. किरण बबन कोळपे, राहणार विळद, तालुका अहमदनगर असं त्याचं नाव आहे. गुरुवारी दुपारी काटवन खंडोबा परिसरातील सप्तपदी मंगल कार्यालयाच्या पाठीमागे ॲडव्होकेट नाजमीन वजीर बागवान वय बत्तीस यांच्या घरात घुसून त्याने धिंगाणा घातला होता. किरण कोळपे याला आज शुक्रवारी कोतवाली पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं, परंतु पोलिसांच्या हातावर तुरी देत हा आरोपी जिल्हा रुग्णालयातून पसार झाल्याची माहिती सूत्रांकडून प्राप्त झाली आहे. पसार झालेल्या आरोपीला ताब्यात घेण्यासाठी पोलिसांची धावपळ सुरू झाली आहे. या कर्मचाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळे ही घटना घडली आहे. अशावर आता कारवाईची टांगती तलवार असेल असं आता म्हणावं लागेल.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर पंच्याहत्तर एकशे एक्याऐंशी एकशे एक्याऐंशी पंच्याहत्तर. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.